स्वामी समर्थ. सुख आणि समाधानासाठी महत्त्वाचे उपाय आणि नक्की ऐका. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. बोला श्री स्वामी समर्थ. तर काय आहे बघू ते. इतकी बचत करा की आयुष्यात कधीही कोणाकडे मदत मागू मागावी लागू नये. दुसरं, रात्री झोप येत नाही. झोपण्याआधी श्रीराम नाव एकवीस वेळा मनात घ्या, झोप लवकर लागेल. तीन, सकाळी उठून पहिल्यांदा आपल्या दोन्ही तळहाताकडे पहा आणि मनात गायत्री मंत्र म्हणा. चार, घरात सकाळी सूर्यप्रकाश यावा यासाठी खिडक्या आणि दरवाजे किमान पंधरा मिनिटे उघडे ठेवा. पाच, झोपण्याआधी स्वयंपाकघर स्वच्छ करा आणि गॅस शेगडीवर रिकामं भांडे ठेवू नका. सहा, रात्री अंथरुणावर बसून जेवू नका. सात, घरात तुळशीचे झाड नक्की ठेवा, शुद्ध हवा मिळते. आठ, प्रत्येक पौर्णिमेला घरात गोड पदार्थ करा आणि वाटा. नऊ, रात्री दूध गरम करून त्यात तुळशीचे पाने टाके टाकून प्या. दहा, गोकुळ अष्टमीला घरात दहीहंडी लावा, वातावरण आनंदी होते. नवीन वस्तू आणताना उजव्या पायाने प्रवेश करा. गुरुवारी घरात बारा गुरुवारी घरात कचरा टाकू नका, याने घरात सुखसमृद्धी टिकते. तेरा, सकाळी आंघोळ करूनच स्वयंपाक करा, याने अन्नात शुद्धता राहते. चौदा, शुक्रवारच्या दिवशी घरात लक्ष्मीची पूजा करा, याने धन वाढते. पंधरा, रात्री नऊ नंतर घर झाडू नका, याने पैशाची गळती होते. सोळा, प्रवासाला निघण्याआधी थोडं गोड खा. सतरा, घरात फाटके कपडे साठवू नका, याने नकारात्मक ऊर्जा वाढते. अठरा, दर गुरुवारी पिंपळाला पाणी घाला आणि प्रदक्षिणा दर गुरुवारी पिंपळाला पाणी घाला आणि प्रदक्षिणा घाला. एकोणावीस. नवीन काम सुरू असताना गणपतीची प्रार्थ नवीन काम करण्यापूर्वी गणपतीची प्रार्थना करा. चंद्रदर्शन सोमवारी नक्की करा, मन शांत राहतं. वीस. जेवण करताना पाण्याचा घोट नेहमी उजव्या हातानेच घ्या. बावीस. पहाटे चार पहाटे चार ते पाच दरम्यान ध्यान केल्याने मनाची शक्ती वाढते. तेवीस. मंगळवारी लोखंड विकू नका. याने नोकरी व्यवसायात अडचणी येतात. चोवीस. शनिवारी तेलात शिजवलेले वडे दान करा, याने शनीची कृपा होते. पंचवीस. घराच्या ईशान्य कोपऱ्यात नेहमी स्वच्छता ठेवा. हे लक्ष्मी स्थान आहे. सव्वीस. शनिवारी काळा कपडा घालून पूजा करू नका. सत्तावीस. रात्री पाय धरूनच झोपा. रात्री पाय धुवूनच झोपा, याने आरोग्य चांगले राहते. अठ्ठावीस. पावसाळ्यात तुळशीची पूजा करा, रोग टाळतात. एकोणतीस. वडीलधाऱ्यांचे पाय रोज स्पर्श करा, याने घरात शांती राहते. तीस. बुधवारी हिरवी भाजी खा आणि दान करा, याने बुधग्रह मजबूत होतो. एकतीस. घरात मोरपीस ठेवा, हे शुभ मानले जाते. बत्तीस. रविवारी केस कट करू नका, याने आयुष्यात अडथळे येतात. तेहतीस. शनिवारी लोखंडी वस्तूचे दान करा. चौतीस. झोपताना डोकं दक्षिणेकडे ठेवू नका, याने आरोग्यावर वाईट परिणाम होतो. पस्तीस. सकाळी लवकर उठा, दिवस सकारात्मक जातो.
छत्तीस. कामावरून घरी आल्यावर हातपाय आणि चेहरा धुवूनच घरात प्रवेश करा. सदोतीस. दुपारी झोपताना डोकं उत्तर किंवा पूर्ण डोकं उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवा. अडोतीस. दिवसांना किमान एकदा घरातील सर्व खिडक्या उघडा, ताजी हवा यावी. एकोणचाळीस. पैसा देणं घेणं नेहमी उजव्या हातानेच करा. चाळीस. पैसे जतन करताना त्यात तुळशीचे पान ठेवा. एक्केचाळीस. गुरुवार हळदीचा कुंकुमाचा ताट तयार करून कुंकू सौभाग्यवतींना द्या. नवीन वाहन बेचाळीस. नवीन वाहन घेतल्यावर प्रथम मंदिरात नेऊन पूजा करावी. त्रेचाळीस. अंगणात नेहमी तुळशीचे पान, फुलं, झाडे लावा. वात वातावरण पवित्र राहते. घरात तुटलेल्या वस्तू ठेवू नका, समृद्धीवर परिणाम होतो. प्रत्येक अमावस्येला दीपदान करा, पितरांचा आशीर्वाद मिळतो. सकाळी निराहार गाय पूजन केल्याने पुण्य वाढतं पुण्य वाढते. रात्री उघड मीठ रात्री उघडं मीठ ठेवू नका, घरात वाद वाढतात. पूजा करताना नेहमी पिवळे कपडे वापरा. दिवाळीत घरात झाड नवीन घ्या. प्रवासातून परतल्यावर हातपाय धुवा. कोणत्याही महत्त्वाच्या दिवशी वाद घालू नका, शुभत्व नष्ट होतं. संध्याकाळी दिवा लावताना घरात सर्व लाईट लावा, ऊर्जा वाढते. प्रत्येक शनिवारी शनी मंदिरात तीळ तेलाचा दिवा लावा. पावसाळ्यात घराच्या ओट्यावर लिंबू मिरची लटकवा, वाईट नजर कर.
वाईट नजर करते. महत्त्वाचे काम सुरू करण्याआधी गोड थोडंसं गोड आणि पाणी घ्या. दुपारी झोपण्याआधी गुरुमंत्र मनात म्हणा. रविवारी घरात पोळ्या करणं टाळा, शुभ मानले जाते. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. बोला श्री स्वामी समर्थ.